SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पुण्यात तरुणाच्या डोक्यात कोयत्याने वार करून त्याला जखमी करण्यात आले. यात गंभीर जखमी झालेल्या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केलीय. उत्तमनगर येथील ज्युनियर मासे आळी येथे रविवारी दिनांक आठ दुपारी साडेबाराच्या सुमारास ही घटना घडली. जयदीप ज्ञानेश्वर भोंडेकर वय बावीस, राहणार गुजर कॉम्प्लेक्स उत्तमनगर असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. तर अमित सुदाम गुजर वय एकवीस असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी जयदीपची आई लक्ष्मी भोंडेकर वय बेचाळीस यांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमितने जयदीपला पोते उचलायचे आहे असे सांगून घराबाहेर नेले. त्यानंतर त्याच्या डोक्यात कोयत्याने वार करत त्याला गंभीर जखमी केले. जयदीपला तात्काळ दवाखान्यात नेले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर जयदीपला उत्तमनगर पोलिसांनी अटक केली. याबाबत अधिक तपास उत्तमनगर पोलीस करीत आहेत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.